मखमलाबाद रोडवरील संतोष प्राईड महारुद्र हनुमान जवळील वास्तूत साई समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल स्थलांतरित झालंय. गेल्या चौदा वर्षांपासून या भागातील रुग्णांना सेवा देणाऱ्या साई समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलंय आणि स्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय मुहूर्तावर हे हॉस्पिटल नव्या वास्तूत स्थलांतरित झालंय. या प्रसंगी संचालक डॉक्टर सचिन तांबे, डॉक्टर संजय गुंजाळ, डॉक्टर सुशील शेवाळे, डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर संदीप शिंदे, डॉक्टर सागर फडोळ आणि डॉक्टर दीपक पाटील यांच्यासह वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पन्नास बेड्सच्या या रुग्णालयात अद्ययावत I C U, operation theatre, mediclaim, विशेष आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा रुग्णांना मिळणार आहे. डॉक्टर सचिन शेवाळे, डॉक्टर संजय गुंजाळ, डॉक्टर सचिन तांबे यांनी हॉस्पिटलच्या सेवेविषयी माहिती दिली आहे.
नमस्कार, आम्ही अ, साई समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर्स डॉक्टर शिंदे, डॉक्टर पाटील, डॉक्टर तांबे आणि डॉक्टर शेवाळे आणि डॉक्टर गुंजाळ आणि डॉक्टर सागर फडोळ. आम्ही साधारण अ, गेल्या अकरा बारा वर्षापासून ह्या परिसरामध्ये रुग्णसेवा करत आहोत. पूर्वी आमचं जुनं हॉस्पिटल पलीकडेच होतं कॉलनीमध्ये. आता हे नवीन सेटअप आम्ही चालू केलेलं आहे. अ, साधारण पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे आपलं. त्याच्यामध्ये दोन अ, मोठ्या, एक छोटी आणि मोठी ओटी आहे. त्याच्यामध्ये लॅमिनार ओटी म्हणून एक अ, मोठ्या मोठ्या सर्जरी करण्यासाठीची ऑपरेशन थिएटर असतं ते आहे. दहा बेडचं सु- सुसज्ज असं आयसीयू आहे आणि वरती जवळजवळ चाळीस बेडचं स्पेशल रूम आणि सेमी स्पेशल रूम वगैरे, सेंट्रल वॉर्ड वगैरे असं. त्याच्यामध्ये मल्टी स्पेशालिटी म्हणल्यानंतर सर्व प्रकारचे पेशंट तपासले जाणार. वेगवेगळे स्पेशालिस्ट डॉक्टर आपल्याकडे येणार आहात आणि त्यांच्या ओपीडीज पण अ, आहेत इथं. या कन्सल्टिंग आहे तिन्ही.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन तांबे. अ, आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या अ, निमित्ताने आम्ही साई समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं आज नवीन वास्तू स्थलांतर केलं आहे. गेल्या चौदा वर्षापासून आमचे अ, सर्व डॉक्टर्स, आमची टीम साई समर्थ हॉस्पिटल या नावाने रुग्णसेवा देतच आहे. पण काळाच्या गरजेनुसार थोड्याशा अपग्रेडेड वास्तूमध्ये अ, नवीन अ, सुविधांसह आणि अत्याधुनिक मशिनरीसह आम्ही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चालू केलेलं आहे. साधारणपणे पन्नास बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, सुसज्ज आयसीयू, दोन ऑपरेशन थिएटर आणि सर्व स्पेशालिटीचे तज्ज्ञ डॉक्टर चोवीस तास रुग्णांना सेवा देण्यासाठी इथे उपलब्ध आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर सुशील शेवाळे, साई समर्थ मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा डायरेक्टर. आम्ही जाणता राजा कॉलनीमध्ये गेल्या दहा वर्षापासून सुविधा देत आलेलो आहोत. तिथला एक अनुभव सांगतो. कोविडच्या दरम्यान एक पेशंट सॅच्युरेशन जवळजवळ पन्नास ते साठ असताना, त्या पेशंटच्या घरच्यांना पण त्याची जगता का नाही याची शाश्वती नसताना आम्ही ते पेशंट सुखरूप घरी पाठवलं. आता त्या कुटुंबाला आमच्याबद्दल खूप आदर आहे. फक्त त्याच पेशंटचे आशीर्वाद घेऊन आम्ही नवीन वास्तूत शुभारंभ करत आहोत.
केवळ पंचवटी विभागातीलच नव्हे तर नाशिक शहर आणि ग्रामीण भागातील रुग्णांसाठी साई समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे एक वरदान ठरणार आहे. उत्तम वैद्यकीय सेवा, नागरिकांचा विश्वास यावरच साई समर्थ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलनं आपली वाटचाल सुरू ठेवत वैद्यकीय क्षेत्रात एक स्वतंत्र ठसा उमटविलाय. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.